शंभरी गाठलेल्या टोमॅटोचे भाव या आठवड्यात खाली उतरले आहेत. गेल्या आठवड्यात घाऊक बाजारात 60 ते 70 रुपये किलो झालेला टमाटर किरकोळमध्ये 90 ते 100 रुपयेपर्यंत पोहोचला होता. परंतु maharashtraत झालेल्या पावसामुळे टोमॅटोची गुणवत्ता घसरली असल्याने टोमॅटोला भाव मिळत नाही. पावसाळ्यामुळे ग्राहक देखील कमी झाले असल्याने टोमॅटोचे भाव घाऊक मार्केटमध्ये 20 ते 25 रुपये किलो विकला जात असून किरकोळमध्ये हाच टोमॅटो 50 ते 60 रुपयावर आला आहे. सध्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती maharashtraतून आणि कर्नाटकामधून टोमॅटो येत आहे.
विषय असा आहे की सध्या maharashtraमध्ये सगळीकडे जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडतोय, त्याच्यामुळं जे टोमॅटोच्या क्वालिटीवर जो परिणाम झाला आहे त्याच्यामुळं मालाची प्रत खालावलेली आहे. आत्ता सध्या APMCमध्ये पुण्याच्या सासवड भागामधून, सांगलीच्या विटा एरियामधून, त्याच्यानंतर आपल्या कर्नाटक राज्यातल्या बेंगलोरमधून पण माल येतोय, कोलारमधून माल येतोय. त्याच्यामुळं आवक बऱ्या प्रमाणात आहे, पण पावसामुळे रस्त्यावर गिराईक होत नाहीये. सो त्याच्यामुळे इथं मालाचा उठाव कमी आहे, त्याच्यामुळे मग कमी भावामध्ये द्यावा लागतोय. त्याच्यात पावसामुळे पण मालाची गुणवत्ता कमी झाल्यामुळं 2 दिवसामध्ये मार्केट एकदम खूप झपाट्यानं खाली आलेलं आहे.
मागच्या आठवड्यात किती पर्यंत गेले होते?
मागच्या आठवड्यामध्ये अगदी शनिवारपर्यंत टोमॅटोचे दर हे 50 ते 60 पर्यंत होते. इथले जे होलसेलचे भाव आहेत ते, आणि किरकोळमध्ये म्हणजे जो आपण बाहेर घेतो किरकोळ भाव ते अगदी 80 ते 100, म्हणजे जसं मालाची प्रत असेल तसे 80 ते 100 किरकोळचे भाव होते. आज अशी परिस्थिती 2 दिवसामध्ये तेच 60, 50-60 विकत होते, त्याच टोमॅटोचे भाव आज 20 ते 25 रुपये इतकेपर्यंत खाली आलेले आहेत. आणि आता किरकोळचा जर विषय घेतला तर अगदी 30 पासून 40 रुपये जास्तीत जास्त विक्री आहेत आता सध्याला.
मालाची आवक कशी आहे सर?
मालाची आवक स्थिर आहे, म्हणजे ठीक आहे, म्हणजे जेवढी डिमांड आहे तेवढा सप्लाय आहे आता सध्याला. फक्त मालाच्या गुणवत्तेवर पावसामुळे परिणाम झालेला आहे. माझं नाव गणेश आनंद जाधव.